महाविकास आघाडीचा कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता या ठिकाणी ताकदीने आपल्या महाविकास आघाडीच्या मागे राहिला. आता या निरीक्षक साहेबांनी मला सांगितलं की ज्यावेळेस जे जे मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येतील त्या त्यावेळेस त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आणि तशा पद्धतीचं आव्हान मी प्रदेश काँग्रेसला आणि देशाच्या काँग्रेसला त्या ठिकाणी पाठविलं. त्यामुळं एक संघटनेतला माणूस, पक्षाची जाण असलेला माणूस आणि दोन वेळा त्या ठिकाणी ते आमदार राहिले, त्यामुळे प्रत्येक माणसाची, प्रत्येक कार्यकर्त्याची जाण असलेला नेता आपल्याला निरीक्षक म्हणून मिळाला, याचा ताई आपल्याला निश्चितपणाने अभिमान आणि
उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या खूप अधिक प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आजच आल्यावर मला कळालं की उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या खूप अधिक प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आजच आल्यावर मला कळालं की.
आज पक्षाची आढावा बैठक झाली, अं, कशा पद्धतीने झाली आणि कोण कोण उपस्थित होतं, काय सांगा?
आज जी पक्षाची नांदगाव येथे हिंगोली विधानसभे लोकसभेतील सहा विधानसभेची या ठिकाणी बैठक झाली आणि त्या ठिकाणी या बैठकीमध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवाराला आपला आपला रेज्यूम म्हणजे बायोडाटा पा देऊन आपलं म्हणणं काय आहे हे मांडण्याची या ठिकाणी त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि मी हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी इच्छुक म्हणून त्या ठिकाणी माझा रेझ्युम त्यांना दिला आणि मला उमेदवारी द्यावी असा मी त्यांना आग्रह केला.
ताई, किती इच्छुक आहेत आपल्या नजरेसमोर आले असतील?
आज हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी जवळपास तेरा लोकांनी पक्ष कार्यालयामध्ये इच्छुक म्हणजे इच्छुक म्हणून अर्ज केलेला आहे आणि आज ती लोकं इथं होती, त्यांनीसुद्धा आपापला रेझ्युम जो निरीक्षक जे आलेले आहेत त्यांच्याकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. आणि आपल्याला जे म्हणतो की लोकशाहीने प्रत्येकाला कार्यकर्त्याला तो अधिकार दिला आहे की तुम्ही प्रत्येकजण आमदारकी तुम्ही लढवू शकता.